ओए, कौन है तुम्हारा मुकादम? कौन है? हा,
ये राजस्थानी का
उठा- तिथंच थांब. हे भिंत पडली का रे? गिरा नहीं दीवार? किसके ऊपर गिरा?
आदमी तो बनने
नहीं गिरा ना? बच गए ना? तो अभी मरने का है क्या?
नहीं, नहीं, काय के लिए मारेगा?
तो अभी मरने का है? हाँ, फिर ये क्या, ये दीवार इतना पोकल हो गया है, तुम इसके नीचे खड़ा रह के काम कर रहा है और ये दीवार गिरा और आदमी लोग के ऊपर गिरेगा तो? हाँ.
तुम तो खुद जाएगा ना, दूसरे को भी लेके जाएंगे तुम.
हाँ, ये दीवार रोड पे नहीं गिरेगा? बैरिकेड भी पूरा लगाया नहीं तुम लोग. हाँ, समझता नहीं क्या क्या टाइप से काम करने का, कैसा करने का? इतना दिमाग नहीं है. कॉन्ट्रैक्टर कौन है? उसको बुला पहले इधर. काम बंद करो, चल तब तक. आजा ऊपर चल. हाँ.
अरे अरे, पटकन लवकर. ये बोलने का ना, वो बोला दीवार पूरा इधर आ गया, वो तो हमारे इधर आ गया.
इधर इधर आओ, इधर आओ.
तुम्हारे पास दीवार नहीं है.
नहीं नहीं. नाही नाही, ठीक आहे. सगळ्यांनी या ना, घाबरताय काय? डर नहीं है ना किसी का? घाबरत नाही ना कोणी? हो दादा, डर नहीं है ना किसी का?
आपण सार्वजनिक कामं करतो.
हा, या इथे.
रफिक भाई, इधर आओ.
जय महाराष्ट्र. राहू द्या, राहू द्या, ज्यांना यायचं नाही त्यांना राहू द्या, थांबा तिथे. मी Mahendra Bhanushali, विभागाध्यक्ष, चांदिवली विधानसभा मनसे. माझ्यासोबत वटकर साहेब आणि होमगार्ड होमगार्ड ज्वालामुखी मंदिरच्या समोर रोडचा काम चालू आहे. मी काल पण बोललो की पूर्ण चांदिवली विधानसभेमध्ये नाहीतर पूर्ण मुंबईमध्ये रोडचे काम चालू आहेत, परंतु ऍक्च्युअल प्रॉब्लेम असते तेव्हा कोण जात नाही. तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनेच जायचं तिथे, कारण स्थानिक जनतेला माहित आहे की त्यांना सांगावं लागेल. लोकप्रतिनिधींना सांगलं तर काय होणार नाही. म्हणून आज या स्थानिक लोकांनी मला फोन करून बोलवलं की ही जी भिंत आपण बघू शकताय, दाखवा ही भिंत. ही भिंत एवढी मोठी होती बघा, एवढी मोठी भिंत होती. ही भिंत पूर्ण पडली आणि त्या समोरच्या गोडाऊन पर्यंत गेली, बरोबर ना?
हाँ.
कुठपर्यंत आली?
नहीं भी होत नहीं.
किधर तक आया?
इधर तक, इधर.
ये देखो, इधर इथपर्यंत. इथं दाखवा, असंच उभं राहता हा.
ऐसो नहीं આવી पण समझे ना, हिते को हो न केर को माड़ू को न गुजर मेरे लगी एड़ो ॼणो आयो भॼी वियो, कंहिंखे लॻो कीअं पण साढ़ा चार वॻे खणी वई.
ठीक आहे. सकाळ सकाळ रात
सांझ जो सांझ जो साढ़ा चार वॻे.
काल संध्याकाळी.
काल न ध्रुव चौधरी खणी आई.
दोन तीन दिवसा अगोदर ही भिंत पडली. जा समोर जा, काय नाही, आवाज येईल आपला, जोरात आहे आपला आवाज, काय टेन्शन घेऊ नका.
कुणाला काही घेणं देणं नाही. आपण बघू शकताय, बॅरिकेड पण लावले नाहीत. फक्त दाखवण्यासाठी कामं चालू आहेत की आम्ही हे कामं चालू आहेत, ते कामं चालू आहेत. फक्त जनतेला कसं खुश करायचं की एवढे एवढे कामं चालू आहेत, पण ऍक्च्युअल प्रॉब्लेम असतात, आपण तिथं व्हिजिट मारली पाहिजे. आज ही जी भिंत पडली आहे, त्यानंतर काय केलं महानगरपालिकेचे अधिकारी, रोड डिपार्टमेंटचे अधिकाऱ्यांनी काय केलं? काहीच केलं नाही. ही भिंत पडली, पडू द्या. इकडची भिंत पडली, काहीच फरक पडला नाही. तुम्ही मरा, जिवंत राहा इथे इथे तुम्ही मरा, जिवंत राहा, कुणाला काही फरक पडत नाही. मोठी जीवितहानी होताना लोक वाचलेत. पाठीचा थोडा, कारण दिवाल लहान नाही ना. मला वाटतं हे एक दहा पंधरा फूटची दिवाल असेल, बरोबर ना? पंधरा फूटच्या वरची दिवाल असेल. अधिकारी व्हिजिट मारायला पण नाही आलेत. अधिकाऱ्यांनी आदेश दिला पाहिजे की बाबा, ही भिंत जेपर्यंत तुटत नाही तेपर्यंत दुसरा काम. थोडा नेटवर्कचा इश्यू आहे. हे व्हायब्रेशन. हे दाखवा, हे भिंत दाखवा. इधर आओ तुम लोग, जरा नीचे जाओ. तुम लोग को ये दीवार गिरेगा नहीं क्या? मेरे को बताओ जरा.
गिरेगा ना सब. वो जोर से हवा आए तो गिर जाएगा ये.
हाँ. हाँ.
हवा अगर आएगा जोर से तो गिर जाएगा ये.
इधर, इधर देख, ये दीवार गिरेगा नहीं?